नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज पुणे शहरातील सर्व भारतीय जनता पार्टीचे 6-6 आमदार, त्यामध्ये पर्वतीचे आमदार माधुरीताई मिसाळ, भीमराव अण्णा तापकीर, सिद्धार्थ शिरोळे, चंद्रकांत दादा पाटील किंवा राष्ट्रवादीचे चेतन तुपे, दीपक मानकर यांनी मतमोजणी केंद्राबाहेर दिलेली लोकसंदेश चॅनेलला पहिली प्रतिक्रिया. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
सिद्धार्थ शिरोळे आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया.
येस.
सर, तुम्हाला कितपत विश्वास होता की तुम्ही जिंकून येणार म्हणून?
नाही, पूर्ण विश्वास होता. ज्या पद्धतीचं वातावरण मतदारसंघामध्ये होतं, ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत होता, मला पूर्ण विश्वास होता. पण ज्या मताधिक्याने शिवाजीनगर मतदारसंघाच्या लोकांनी प्रेम आणि स्नेह दाखवले, त्यांच्यासाठी मी त्यांचा खूप खूप शतशः ऋणी.
सर, तुम्हाला यात वाटतंय का की लाडकी बहिणीचा काही फायदा झाला असावा?
100% फायदा झाला. महायुतीच्या सर्व वेलफेअर स्कीमचा फायदा झाला. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांमुळे मध्ये खूप प्रचंड उत्साह होता आणि ते त्यांनी मतपेटी थ्रू दाखवून दिलं आहे. आणि महायुतीच्या नेतृत्वाखाली आम्ही एक आमूलाग्र बदल शिवाजीनगर मतदारसंघामध्ये नक्की करू.
शेवटचा प्रश्न सर, तुम्हाला वाटत नाही की महायुतीने स्वतःचा रेकॉर्ड, भाजपने स्वतःचा रेकॉर्ड स्वतःनी तोडलाय?
बिलकुल
त्याबद्दल काय सांगणार?
नक्कीच तोडलेला आहे आणि ही मोठी जबाबदारी आहे आणि महायुती सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी एक आमूलाग्र काम हे पुढच्या 5 वर्षात करून दाखवेल याचा मला विश्वास आहे.
हे होते आपल्यासोबत सिद्धार्थजी शिरोळे.
एक लक्षात घ्या, महायुतीने जे 2.5 वर्षामध्ये काम केलेले आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय दादा, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, सर्वसामान्य माणसाला ज्या काही योजना पुरवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, त्यामध्ये लाडकी बहीणच्या योजनेचा खूप फायदा या निवडणुकीमध्ये झाले. महिलांचं मतदान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाले आणि त्याचा रिझल्टच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून येतो. आणि महायुती चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये काम करेल. पुढच्या 5 वर्षामध्ये समाजाच्या जीवनाला एक वेगळी गतिमान करण्याचं काम या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून होईल, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नमूद करावा लागतो.
भाजपने 2021चे स्वतःचे रेकॉर्ड स्वतःनी तोडून टाकले, असं काय सांगणार?
नाही, कसं आहे, वातावरण पण तसं होतं ना, तर त्यांच्या सीटची जी मर्यादा होती तेवढी होती ना, त्यामुळे मॅक्झिमम सीट त्यांना मिळालेली होती त्या ठिकाणी.
अभिनंदन, तुमचं अभिनंदन आहे. हॅट्रिक पार केली आणि वरती अजून एक चौकार मारला, त्याबद्दल काय सांगता?
काही नाही, खूप आनंद आहे आणि चांगल्या मताधिक्यांनी विजय झालेला आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यात उत्साह आहे आणि महायुतीचं सरकार येणार आहे, त्याबद्दल अजून आनंद आहे.
ताई, मंत्रिपदावर दावा करणार?
पार्टी आहे, पार्टी सगळं ठरवेल, त्यामुळे आम्ही दावा करत नाही आमच्या पक्षावर.
कुठे तू?
करने वाले हैं.
यावेळेस काय नवीन?
हम सब चेंज ही करते हैं, इसीलिए तो चुन के आते हैं. तो अभी 5 साल में बताएंगे आपको क्या चेंज करेंगे.
सबका साथ सबका विकास ना.
आमच्या हडपसर मतदारसंघामध्ये आमदार आजपर्यंत हडपसर मतदारसंघ झाल्यापासून कधीही परत निवडून आला नव्हता. आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी महायुतीने इतिहास घडवलाय आणि परत एकदा 2009 पासून आजपर्यंत कधीही एकदा आमदार झालेला माणूस परत आमदार होत नव्हता, परंतु आमच्या कार्यकर्त्यांच्या बळावर, महायुतीच्या बळावरती आम्ही या मतदारसंघामध्ये इतिहास घडवलाय, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. आणि या पुढच्या काळामध्ये विकासाचं राजकारण या मतदारसंघामध्ये केलं जाईल. नुसतंच बडबडीचं आणि टीका टिप्पणीचं राजकारणाला आता पूर्णविराम मिळालेला आहे. या मतदारसंघात यापुढे विकास की बात होगी.